नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज मी बनवणार आहे वाटण न घालता झटपट अशी मस्त चमचमीत वांग बटाट्याची रस्सा भाजी. ही वांग बटाट्याची रस्सा भाजी भातासोबत भाकरीसोबत खायला अतिशय सुंदर लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी सुरुवातीलाच वांग आणि बटाट्याचे असे काप करून पाण्यामध्ये घालून ठेवायचे आहेत, म्हणजे फोडी काळ्या पडत नाहीत. त्यानंतर एक मोठा कांदा असा बारीक चिरून घ्यायचा आहे, एक टोमॅटो असा बारीक चिरून घ्यायचा आहे. सुरुवातीला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आहे आणि दोन तीन चमचे तेल घालायचे आहे. तेल चांगले कडकडीत गरम झाले की एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे मोहरी छान तडतडली की बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा दोन मिनिट फुल गॅसवर भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे दोन चमचे लसूण खोबऱ्याची पेस्ट घेतली आहे. आता पुन्हा याला दोन मिनिट भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली लसूण खोबऱ्याची पेस्ट छान भाजली जाते. त्यानंतर आता पाच सहा कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. पुन्हा एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पाव चमचा हळद घालायची आहे. इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घालणार आहे. कांदा लसूण मसाला घातला म्हणजे आपल्या भाजीला दुसरे कोणतेही मसाले घालायची गरज लागत नाही. कांदा लसणाची चटणी मी अतिशय सुंदर बनवली आहे आणि त्याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केला आहे. फक्त कांद्या लसणाची चटणी घालून जरी तुम्ही भाज्या बनवल्या तरी भाज्या खूप छान चमचमीत होतात. त्यानंतर आता इथे आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. तुम्हाला भाजी जास्त चमचमीत हवी असेल तर तुम्ही तेल जास्त घालू शकता. त्यानंतर आता मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं याला परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर हे छान परतून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे. आज आपण वाटण न करता वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यामुळे या पद्धतीने रस्सा भाजी बनवून बघा, अतिशय सुंदर भाजी होते.
आता याच्यावर झाकण ठेवून दोन मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिट मसाला शिजवून झाल्यानंतर झाकण काढून पाहणार आहोत. तर बघा, इथे तुम्ही पाहू शकता आपला मसाला छान शिजला आहे आणि छान विरघळला सुद्धा आहे. त्यानंतर आता वांगी बटाट्याच्या फोडी स्वच्छ धुवून घालायच्या आहे. एक चमचा मीठ घालणार आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि आता याला थोडंसं आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे वांग्या बटाट्याला या मसाल्याची चव खूप छान लागते. त्यानंतर आता इथे मी एक ग्लासभर पाणी घालणार आहे. वांग बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे पाणी थोडंच घालायचं आहे. आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून मीडियम गॅसवर पाच सहा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, चार पाच मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहणार आहोत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या भाजीला खूप सुंदर रंग आला आहे आणि आपली भाजी बऱ्यापैकी शिजली आहे. आता या स्टेपला दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट घालायचा आहे आणि याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता झाकण न ठेवता आपल्याला ही भाजी पुन्हा मीडियम गॅसवर चार पाच मिनिटे शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवलं नाही म्हणजे आपल्या भाजीला झाकण न ठेवता भाजी शिजवली म्हणजे आपल्या भाजीला कलर खूप सुंदर येतो. तीन चार मिनिटे भाजी शिजवून घेतल्यानंतर या भाजीला तुम्ही पाहू शकता अगदी छान घट्टपणा आला आहे. आपण वाटण न घालता भाजी बनवली आहे तरीसुद्धा छान घट्ट दाटसर झाली आहे आणि भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आला आहे. अगदी कमी तेल घातले आहे तरीसुद्धा भाजीला रंग सुंदर आला आहे आणि आपले बटाटे व वांगसुद्धा छान शिजलं आहे. तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि याच्यावर पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही भाजी थंड झाल्यावर अजूनच छान सुंदर दिसेल.
कधी कधी घरामध्ये भाजीला काही नसतं, त्यावेळेस अशी वाटण न घालता झटपट होणारी चमचमीत अप्रतिम चवीची वांग बटाट्याची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. ही भाजी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत, पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता. खायला अतिशय सुंदर लागते. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका. आणि अशी चमचमीत अप्रतिम चवीची वांग बटाट्याची झटपट बनणारी रस्सा भाजी नक्की बनवून बघा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.